कृष्णपुत्र सांब नतमस्तक होतोय.
आशीर्वचन. आश्चर्य वाटू लागलं एकाच गोष्टीचं, आम्हा कौरवेश्वरांपर्यंत आपली पावलं पडताय.
कुठल्या गोष्टीचं काय? हम्म हा प्रश्न तुम्ही विचारण्यापूर्वी जर का तुम्ही तुमच्या मनाला विचारलं असतं तर या प्रश्नाचं उत्तर तुमच्या जवळ तुम्हाला मिळालं असतं.
हम्म हम्म हम्म
मग मला एक सांगा,
काय
द्वारकेचा अश्व कुणी बंधन केलंय?
हम्म अर्थात माझा भाचा सुयोधन यानं.
मग म्हणूनच आमचं इथपर्यंत येणं झालंय. मग तुम्ही प्रश्न तरी का विचारतात आम्हाला?
हम्म ज्या अश्वाच्या मुक्ततेसाठी तुझी पावलं पडली आहेत ना, त्या अश्वाला बंधन आम्ही केलंय.
हम्म
अर्थात तो यात्रिक अश्व सहजासहजी तुमच्या हाती लागणे नाही.
याची मला पूर्णतः कल्पना आहे, पण त्याचबरोबर माझेही शब्द आहे, जे सहजासहजी मिळत नसेल त्या आत्मविश्वासाच्या जोरावर आणि पराक्रमाच्या जोरावर यशकीर्तीचं कोणत्या प्रकारे न्यावं ना याची कल्पना पूर्णतः आम्हाला आहे.
काय कृष्णपुत्र, अश्व आणि तुझ्या मध्यंतरी हा शकुनी उभा आहे, खाली असू द्या.
काय हो शकुनी, मला एक सांगावं, तुम्ही आतापर्यंत का झटतात?
हम्म अर्थात माझ्या भाच्यांसाठी.
म्हणजे हस्तिनापुरासाठी झटतात तुम्ही.
हम्म
मग हस्तिनापुराच्या ठिकाणी माझ्या आतेचं हस्तिनापुराच्या युवराजाने भर सभेच्या ठिकाणी तिला विवस्त्र करण्यासाठी तत्पर होत होते, याला कारण का?
हम्म याला कारण
सुरुवात कुणी केली?
याला कारण नेमकं तुला काय म्हणायचंय?
नाही, सुरुवात कुणी केली ते सांगा.
सुरुवात नेमकी सुरुवात कुणी केली?
हा नाही, तुम्ही हस्तिनापुरात आलात ते हस्तिनापुराच्या हितासाठी आलात की अनहितासाठी?
अर्थात हस्तिनापुराच्या हितासाठी.
मग जर का हितासाठी आलात, मग शंभर कौरवांची भगिनी जी दुःशिला हिला तुम्ही तलम वस्त्र आणून दिला, खरं आहे ना?
हम्म हम्म हा हम्म अर्थातच
मग ते तलम वस्त्र तुम्ही का दिला?
मी त्याला वस्त्र दिलं.
बरोबर, तुम्ही आणला ते गांधार देशातून आणला होता, मग ते तलम वस्त्र दुशिलेजवळ अहेर द्यावा म्हणून तुम्ही का दिला होता?
हम्म अर्थातच. हम्म अर्थात पांचालीला अहेर म्हणून ते तलम वस्त्र दुशिलेकडं मी सुपूर्द केलं होतं.
एका स्त्रीनं एका स्त्रीनं ते वस्त्र परिधान करण्याच्या योग्यतेचा होतं का?
हम्म हम्म म्हणजे बोलण्याचा अर्थ
अहो, ते आपण आहेर म्हणून दिला होता, ते फक्त शोभेसाठी दिला होता की ते वस्त्र परिधान करण्यासाठी दिला होता?
वस्त्र अहेर म्हणून मी दिलं होतं.
बरोबर ना?
हो.
मग ते त्या ठिकाणी तुम्ही दिला, मग त्यावेळी जरा विचार करायचा ना होता का?
कोणता?
आपण ते वस्त्र आहेर म्हणून देतो, हे वस्त्र त्या स्त्रीनं परिधान केलं पाहिजे आणि ते परिधान करण्याच्या योग्यतेचं आहे की नाही याची जाणीव करण्यापूर्वी तुम्ही गांधार देशातून वस्त्र का घेऊन आलात? ते तुम्ही जर का ते वस्त्र आणलं नसता तर त्या भर सभेच्या ठिकाणी माझ्या आतेचं वस्त्रहरण तिथं झालं नसतं.
तुझ्या आतेचं वस्त्रहरण झालं याला कारणीभूत तुझी आत्या आहे असं मी तर म्हणेन.
तो पुढील प्रसंग, पुढील प्रसंग पण मूळ तुमच्या जवळ आहे. सारेजण दोषी ठरवितात, ते कौरवेश्वरांना ठरवितात, पण कौरवेश्वर जे चालत होते ना ते स्वतःच्या अकलेनं चालत होते, तर ही अक्कल होती ती फक्त तुमची होती.
आतापर्यंत माझे भाचे माझ्या बुद्धिमत्तेनं चालले आणि याच्या पुढे सुद्धा माझ्याच बुद्धिमत्तेनं चालणार. ध्यानात घ्या.
हे कधीच आम्हाला कळलंय. कारण का माहितीये, तुमच्या बंधूंना ज्यानं कारागृहात ठेवलं त्या तुमच्या भाच्याच्या सहकार्यासाठी तुम्ही आलात. बंधू मेले तुमचे, ते कुणामुळे मेले? तुमच्या भाच्यामुळे मेले होते ना? काय
मी काय करतोय, मला काय करायचंय, कोणतं उद्दिष्ट मला गाठायचंय हे पूर्णपणे या शकुनीला ज्ञात आहे. ध्यानी ठेव.
मग जर का तुम्हाला उद्दिष्ट गाठायचं काय आहे याची जाणीव जर का तुम्हाला आहे ना, मग माझ्याजवळ तुमच्या जवळ असणारा यांत्रिक अश्व कोणत्या प्रकारे मुक्त करावा याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितोय, मार्गातून दूर व्हावा.
केव्हाही नाही. ज्या अश्वाचा अपमान माझ्या भाच्यानं केलाय तो अश्व केव्हाही मुक्त होणे नाही लक्षात असू द्या.
मग जर का मुक्त होत नसेल तर एकच सांगू इच्छितोय, चला शब्द संघर्ष या समय शस्त्र संघर्षासाठी हा स्वामी तुमच्या समोर उभा आहे.
मग जर का तू शस्त्राची घेत असशील राजा सुयोधना पाहतोय तर प्रतिकार कर याला.
साम प्रणाम सासरे बुवा,
आशीर्वाद जावई बुवा. केवळ जावयाला सासरा हा बापा समान.
बरोबर. म्हणूनच
गोष्ट खरी.
योग्य दे,
मग माझ्या मुखातून निघणारे शब्द हे तुझ्यासाठी शिरोधारी असतील, होय ना?
योग्य दे.
मग ज्या अश्वाच्या प्राप्तीसाठी तुम्ही इथवर आलात त्या अश्वाचा अश्वमेध करण्याच्या महत् उद्देशाने तुमची पावलं इथवर पडली.
हम्म.
काय असा उद्देश तुमचा? काय असा द्वारकाधीशांचा उद्देश आहे जेणेकरून अश्वमेध यज्ञास तुम्ही प्रारंभ केला?
तुम्ही अश्वमेघाचा यज्ञाचा जो आज वारू पकडण्याचं कार्य केला, उद्देश जाणण्याव्यतिरिक्त पकडला.
हम्म निश्चितच
मग अश्वमेघाचा काय उद्देश आहे याची जाणीव तुम्हाला नाही का?
अश्वमेध यज्ञ तुम्ही करता आहात, हा तुम्हाला काय गरज भासली म्हणूनच अश्वमेध यज्ञ तुम्ही प्रारंभ केला.
आणि प्रथम प्रश्न, एक छत्री राज्य व्हावं, सारेजण
हा
द्वारकाधीश बलराम दादांच्या न्याय कक्षेत वावरावे
ही त्यांची इच्छा आणि त्याच्यासाठी हा अश्वमेघ करतो. मग आता तुम्ही एक मला सांगा, तुम्ही बाप या नात्यानं माझ्या समोर प्रश्न निर्माण केला, मी तुमच्या समोर प्रश्न निर्माण करत नाही.
हा
आतापर्यंत पुत्राची इच्छा कुणी पूर्ण केली?
बापानं
बापानं, आई वडिलांना पूर्ण केली. मग या पुत्राची इच्छा एकच आहे, तुमच्याजवळ असणारा जो याज्ञिक अश्व आहे तो याज्ञिक अश्व
आमच्या स्वाधीन करावा.
निश्चितच तुमच्या स्वाधीन करीन, पण केव्हा? पृथ्वी दिग्विजयाचा अभ्यास आमचा सुद्धा आहे म्हटलं, आणि तो पृथ्वी दिग्विजयाचा अभ्यास परिपूर्ण झाल्यानंतर तुमचा याज्ञिक अश्व निश्चितच तुम्हाला मिळेल.
पण त्याचबरोबर जरा तुम्ही लक्षात ठेवा, कुठल्या कुणाच्या यज्ञाचा अश्व अडविला ते जरा तुम्ही लक्षात ठेवा.
काय ते निश्चितच
बलराम दादा हे तुम्हाला कुणी परके आहे का हो?
निश्चितच गुरु समान,
गुरु समान नाही, गुरु समान आहे की गुरु म्हणून आहे ते?
गुरु समान म्हणजे गुरुच आहे ते.
नाही, समान बोलू नका, समान बोलू नका, तुमचे गुरुच आहेत म्हणून सांगा सरळ.
हा बोलण्याचा गर्भित हा गुरुच आहे म्हटलं.
समान आणि आहेत याच्यात फरक आहे, लक्षात ठेवा.
सांग, गुरु समान आणि गुरु या दोन्ही गोष्टी एकच आहेत, फक्त बोलण्याचा गर्भितार्थ आणि अर्थ तुझ्या मतानं वेगळा असेल.
काय अर्थ दुसरा होतो, एकच होतो.
कसा काय? कसा काय?
गुरु माझा आहे म्हटल्यानंतर तो आपलाच गुरु होतो, माझ्या गुरु समान आहे.
हा हा हा
आता त्याच योग्यतेचे तुम्ही एकाच गुरुकुलात दोन शिष्य असल्यानंतर, एकाच गुरुकुलात दोन शिष्य असल्यानंतर त्या ठिकाणी काय म्हटलं जातं? दुसरे म्हणणार की माझे शिष्य आहेत की माझ्या शिष्याप्रमाणे आहेत म्हणणार.
सांग, केवळ द्वारकाधीश बल बलराम दादांच्या अगोदर द्रोणाचार्यांकडे सुद्धा मी शिक्षण घेतलेलं आहे आणि केवळ गुरु द्रोणाचार्यांप्रमाणेच द्वारकाधीशांनी सुद्धा माझ्या ऐका,
गुरु म्हणणार का मला एक सांगा. आता प्रमाण लावू नका. आता कुठेही जाऊन कुठं प्रमाण लावू नका, कारण का माहितीये आहे म्हणून जर का सांगितलं असता तर हा प्रश्न मिटला गेला असता.
काय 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 ऐक म्हणतोय, माझ्या मुखातून तू आताच ऐकलं असशील, पण याच्या पूर्वी सुद्धा काही वेळा द्वारकाधीश माझे गुरु आहेतच आणि गुरु समानच आहेत या उद्देशाने मी त्यांच्याकडे पाहतोय.
काय मग त्यात तुमच्या गुरुनं ज्यावेळी तुम्ही मला बंदिवान केला होता, तुमच्या कन्ये समवेत प्रेम माझं झालं.
हा हा
त्या प्रेमाच्या वेळी लग्नाच्या पूर्वी तुम्ही ज्यावेळी मला बंदिवान केला, ज्यावेळी माझ्या मुक्ततेसाठी माझ्या गुरुनं काय हस्तिनापुराची दानानिस्पत केली होती.
हा निश्चितच गुरु हा शिष्यापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे.
काय
शिष्याचे पाळामुळा कितवर आहे ते गुरुला प्रत्यक्षात ज्ञात असतं आणि म्हणूनच गुरुला आपलं श्रेष्ठत्व दाखविण्यासाठी केवळ हस्तिनापुरावर आक्रमण केलं, पण तुम्ही त्याच गुरुच्या वंशातले, तुम्ही काय करू शकला नाही.
मग त्या
दुसरी गोष्ट सांग, केवळ हे पहिलं कुकर्म केलं अशातला भाग नाही, याच्यापूर्वी सुद्धा तुझ्याकडनं कुकर्म झालं आणि ते कोणतं असेल तर केवळ या विश्वाला ज्याला जगाचा देव मानला तो गोपाल कृष्ण म्हणजे तुझे पिताश्री.
मग काय काय हो हम्म
हे गोपाल कृष्ण ज्यावेळी द्वारकेत नव्हते त्यावेळी गोपाल कृष्णांचं रूप तू धारण केलं आणि गोपाल कृष्णांचं रूप धारण करून त्यांच्या सोळा सहस्त्र एकशे आठ भार्या, त्या भार्यांपर्यंत तू गेलास का? तर माझ्या सावत्र मातेची फक्त थट्टा करावी या उद्देशानं गेला. मग थट्टा करावी या उद्देशानं गेल्यानंतर तिथं घडलं फार वेगळं. केवळ त्या क्रोधानं क्रोधायमान झाल्या आणि तू केवळ त्यांचा अवमान केलास. ही गोष्ट तुझ्या पिताश्रीला म्हणजे कृष्णाला त्यांनी सांगितली. कृष्णाने मागचा पुढचा विचार न करता शापानं शापदग्ध तुला केलं. त्यावेळी हा तुझा बाप जगाचा देवच असल्या कारणानं त्या शापातून सुद्धा तुझी मुक्तता झाली. मग स्वतःच्या मातांना केवळ स्वतःचा केवळ बाप आहे भासून का त्यांची फसवणूक तुझ्याकडे घडली?
कारण होतं तुम्ही ना थट्टा म्हटलं म्हणालात, थट्टा करणारे हा थट्टा हा शब्द वापरणार, पण त्याच्या मूळचं कारण गांभीर्य काय होतं याची जाणीव तुम्हाला होती?
काय कारण? हा हा ऐकण्याची इच्छा.
ऐकण्याची जर का इच्छा असेल तर ऐका.
हा
सोळा सहस्त्र अष्टनायिका माझ्या पित्याच्या भार्या होत्या. त्यांच्या जीवनात दूरवरून जर का आपला पती चालत येत असेल
तर पतीला ओळखण्याची ताकद त्या स्त्रियात असते, याची आजमावणी मला करून घ्यायची होती म्हणून मी वेश धारण केला. मग मला एक सांगा, पती आणि पत्नी यांचं नातं ज्या विश्वासावर टिकलं जातं, मग त्यावेळी त्या फसल्या होत्या का मला?
काय
पोरानं बापाला शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही.
आता आलेत म्हणून तुम्ही माझ्या समोर असे उभे राहिला काय?
आणि म्हणून म्हणून तुम्हाला सांगतोय, केवळ माते मातेचं पवित्रता काय आहे, मातेची पवित्रता काय आहे हे अजमावून पाहण्याचे पुत्राचे अजून दिवस आले.
अहो हे तर का तुमचे प्रश्न होते ना, ते तर का पुत्राचे दिवस न होते. मग त्या पुत्राला आता तुम्ही सांगावं, समजदारपणानं सांगावं की सांगा तेल निर्माण करावं.
निश्चितच सामोपचाराच्या बोधाला निश्चितच सांगण्यासाठी मी पळोपळी
मग त्या पुत्राची योग्यता तुम्ही जाणीव का?
निश्चितच पुत्राची योग्यता जाणूनच सामोपचार केला, पण जिथं सामोपचार समजला नाही तिथं शस्त्र येतोय म्हटलं.
मग आता तुम्हाला गुरु गुरु हे कुणा समान?
कोण?
तुमचे गुरु हे तुम्हाला कुणा समान?
निश्चितच पित्या समान.
मग तुम्ही जर का तुमच्या गुरु समवेत वागू शकतात, मग मी माझ्या पित्या समवेत वागलो तर माझा काय चुकलं?
निश्चितच आगामुळे याला कारण तुमची पत्रिका आहे. ती पत्रिकाचा भावार्थ जर तुम्ही बदलला असता अश्व अडवण्याचा प्रश्नच उद्भवला नसता.
मग मी म्हणजे तुम्ही तुमच्या गुरु समवेत समान वागू शकता, मग आम्ही वागलो तर तो आमचा काय समाज?
याला कारण आहे, याला कारण आहे क्षत्रियांना त्यांनी डिवचण्याचं कर्तव्य केलं. केवळ याच्या पूर्वी सुद्धा गुरु शिष्यात कैक वेळा संग्राम झाला. तो संग्राम याच्या पुढे होईल, मला त्याचा फरक पडणार नाही.
हो, त्याचा तुम्हाला तरी फरक नसला असेल तरी त्याची फिकीर मला नाहीये, पण त्याचबरोबर माझ्या मनात एक खंत निर्माण होते.
कोणती?
मागील प्रसंगात तुम्हाला यश प्राप्त झालं, पण या प्रसंगात तुम्हाला अपयश प्राप्त होईल.
निश्चितच
तर जावया करवी जावया करवी हा सासरा खाली मान घालून त्याला जावया करायचं, याचा विचार करायचा.
याच्या पूर्वी सुद्धा तुला मी बंदिवान केलेलाच आहे आणि माझी मनोधैर्य मला एकच सांगते, जर अश्वाच्या प्राप्तीसाठी तुझी पावलं पडली तो अश्व तुला मिळणार नाही तो नाही. आणि या ठिकाणी जेव्हा तुला पुनश्च बंदिवान मी करण्यात करीन.
आणि या या समय जर का या सांबाला बंदिवान करण्यासाठी तुम्ही जर तयार असाल तर जाण्यासाठी तत्पर झालो. ऐकण्याची कल्पना झाले काय विचार प्रथम कल्पना झाले काय विचार प्रथम दोषी समय हा हा दोषी समय हा दोषी समय हा दोषी समय हा हा
सावध.
खेळ खेळते खेळ खेळते नियती येथे, खेळ खेळते खेळ खेळते नियती येथे, आपण प्यादे पटावरी, आपण प्यादे पटावरी. खेळ खेळते खेळ खेळते नियती येते खेळ खेळते खेळ खेळते नियती येते आपण प्यार पटावरी. आय तुझे माझे खेळ सारे, अवघा खेळ रसिका करी. तुझे माझे खेळ सारे, अवघा खेळ रसिका. खेळ खेळते खेळ खेळते नियती येते, वेळ खेळते वेळ खेळते नियती येते आपण प्यार पटावरी.
आहा, थांब, थांब. बरं केलात. योग्य वेळी युद्ध थांबविलात नाही.
युद्ध थांबविण्यास
या अश्व माझ्या स्वाधीन करा.
अश्वाची मुक्तताच तुला करायला हवी.
हा.
अश्व कुणाकडे असेल? ज्या वेळेला पृथ्वी दिग्विजयाची घोडदौड अशी प्रतिज्ञा केली तो.